हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
असं आहे की एमआयडीसी काही लोकांनी ती ठेकेदारीसाठी त्याचा वापर केलेला आहे. ते ठेकेदार कोण आहेत, भंगाराचा व्यवहार कोण करताय, भंगार माफिया कोण आहेत, तिथं एमआयडीसीत आमचा माल घेतला पाहिजे सिमेंट कॉन्क्रीटचा, हे सगळं आता आमच्या समोर आहे. पण आम्ही कधी त्याकडे पाहिलं नाही, पण आता पाहावं लागेल. ते सगळे जे ठेकेदार आहेत, माफिया आहेत, यांचा बंदोबस्त करावाच लागेल. पण मुद्दा तो महत्वाचा नाहीये. मुद्दा महत्वाचा काय आहे की एमआयडीसी जी निर्माण करण्यासाठी जो पुढाकार घ्यावा लागतो, 2.5 वर्ष सरकार सत्तेमध्ये महाविकास आघाडीचं होतं ना, पण तुम्हाला कोणी थांबवलं एमआयडीसी काढायला? रिमोट कंट्रोल जो ज्यांच्याकडे होता त्यांच्याच पक्षात उमेदवार उभा राहतोय. 2.5 वर्षामध्ये जिल्ह्यात एक एमआयडीसी करता एक बीट सरकली नाही, एक बाहेरचा उद्योग येऊ शकला नाही. किंबहुना सुपा एमआयडीसी आलेलं जॅपनीज क्लस्टर ते तुम्ही घालवण्याचा प्रयत्न तुम्ही पाप करतायत. एमआयडीसीचा विस्तार थांबलेला आहे, याचं भयपाप कोणाचं आहे? या उलट महसूल मंत्री झाल्याच्या नंतर मला मिळालेली संधी जी होती ती आमचे नेते आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही आता तीन एमआयडीसी करता जिल्ह्यामध्ये जमिनी दिल्यात. आणि त्या जमिनी फक्त दिल्या नाहीत, अतिशय विनामूल्य आणि कमी किमतीत देण्यासाठी की बाहेरचे उद्योग अधिक आकर्षित व्हावेत, हा पहिला भाग. आणि दुसरा, आता जिल्हा महाराष्ट्रातलं जे मोठं डिफेन्स क्लस्टर तयार होत आहे, नागपूर, नगर आणि रत्नागिरी या ठिकाणी आता डिफेन्सचं मोठं क्लस्टर उभं राहत आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात उद्योग येतील, मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल.
हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.